राजू दादा, आपल्याला आत्ताचं टायमिंग सेट करायचं आहे. मी सांगतो त्याप्रमाणे करा. पहिला टायमरचं बटन दाबा. परत एकदा दाबा. ते सकाळचं 7चं टायमिंग आहे, बरोबर. हे ऑफ टायमिंग झालं. परत एकदा दाबा. आता सेकंडचं जे टायमिंग आहे 12:54. घड्याळ किती वाजले आहेत आता?
12, 12:59.
12:59. आता काय करा, आवर्समध्ये जावा. आवर्स टिक करा. थांबा आता का, नको नको, फक्त मिनिट्समध्ये जावा.
मिनिट.
थांबा. नाही, मग आवर्समध्ये एक करा. नाही नाही, थांबा थांबा. 13 म्हणजे होणार ना, बरोबर आहे की? किती हे झाले? आता एकचं टायमिंग लागलं नाही.
एक वाजला.
आता किती? एक वाजला आहे. अजून 2 मिनटं, 3 मिनटं करा. 4 मिनटं, हां, 4 मिनटं करा. ओके. आता परत टायमरमध्ये टायमरचं बटन दाबा. म्हणजे सेकंड ऑफ आलं, बरोबर. सेकंड ऑफ.
एक.
आता 12च्या ठिकाणी 13 करा आवर्स. आता इथं आपण किती ठेवलं आहे ऑनचं टायमिंग? 4. किती ठेवलं आहे?
4, 7 ठेवतो.
हां.
आता आता क्लॉक.
ओके. आता क्लॉकवर बटन दाबा. किती वाजले?
एक वाजला.
आता राजू दादा, आपल्याला बरोबर आपल्या क्लॉकमध्ये 1 वाजलेला आहे. आणि चालू कितीवर ठेवलं आपण? 1 वाजून 4 मिनटं, बरोबर.
4.
आपल्याला आता पाहायचं आहे की हे वर्किंग बरोबर होते का. आत्ता सकाळी 8 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत आपण इथेच आहे. म्हणजे राजूदादा त्यांचं काम सोडून इथं सकाळपासून आहेत. MECBचा प्रॉब्लेम होता. आता MECBचे माणसं आत्ता येऊन करून गेलेत. आम्ही कालचा एक दिवसाचं आमचं काम होतं, आम्ही काल निघणार होतो, पण राजूदादाने आम्हाला विनंती केली की जरा थांबा आजच्या दिवस. त्यांच्या विनंतीवरून आम्ही इथं थांबलो आहे आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी आम्ही आता राजूदादांना याच्याबद्दल बऱ्यापैकी सगळं ट्रेनिंग झालेलं आहे. हा जो टायमर आहे तो जी कमांड देईल, तर त्याला आम्ही सकाळचं टायमिंग एक दिलं आहे, एक कमांड दिलं आहे, सकाळी 7 वाजता चालू होणार आणि बरोबर 8 वाजता बंद होणार. आणि त्याची ट्रायल आत्ता आम्ही घालवलं की आत्ता चालू होतं आहे काय. दुसरा हाही एक टायमर प्लस डिजिटल कंट्रोलर अशा पद्धतीचा आहे. याच्यामध्ये सुद्धा टायमिंग सेट करता येतं, पण ते आत्ता याच्यामध्ये एका वेळी एकच ऑपरेट होतं. समजा ह्या टायमरनं भविष्यामध्ये तुम्हाला टायमर नको असेल. आत्ताची सिच्युएशन राजूदांची अशी आहे की एक कमांड तर दिली आम्ही सकाळची, पण राजूदादांना आत्ता मोटर चालू करायची होती आणि आत्ता जर मोटर आम्ही सेकंडचं टायमिंग जर सेट केलं तर आत्ता 1 तास चालू ठेवायची होती त्यांना.
पण बंद करायला मात्र इकडं खाली यावं लागणार. आणि जर आम्ही ती कमांड सेट केली एकदा तर उद्या पण त्याप्रमाणे दुपारचं चालू होणार. तसं नको आहे राजूदादांना. ठीक आहे. तर हा जो कंट्रोलर आहे याच्यामध्ये व्होल्टेज दाखवते, ड्रायरन दाखवते, ॲम्पियर दाखवते, ओव्हरलोड दाखवते. आता ज्यावेळी हा कमांड चालू होईल 13:04ला काय
4. आता 1 मिनटं बाकी आहे.
आम्ही पाहतोय राजू दादा आणि मी इथं सकाळपासून आहे. मी तर जेवलेलोच नाही आहे.
मी चहा पण नाही घेतला.
हां, संस्थेचे अध्यक्ष नितीन सरांना मेसेज येतोय की साहेब आम्ही मालक असून कालपासून आम्ही इथं कामगारसारखं थांबलो आहे.
माझे गेले,
नितीन सर, विकास सर,
माझे पण 2 दिवस गेले.
हां, कोकणामध्ये पूर्ण मोटर पंपाचा सप्लाय माझा आहे. अर्धा HPपासून 75 HPपर्यंत आम्ही कोल्हापूरमध्ये काम करतो आहे. माझ्या कंपनीचाही टर्नओव्हर चांगला आहे. हे काम फक्त आम्ही एक अनुभव घ्यायसाठी म्हणून फक्त काल त्रास कोणाला होऊ नये म्हणून मी स्वतः मालक या नात्यानं आलो आहे. आता आपण पाहतोय 13 वाजून म्हणजे 1 वाजून 3 मिनटं झालेली आहेत. इकडं हे जे MECBचा विषय होता तो इथं 400 व्होल्टेज दाखवत आहे. आधी कालपासून 300च व्होल्टेज दाखवत होता, कारण एक फेज नव्हती चालू. त्या MECBच्या लोकांना आम्ही कन्व्हिन्स म्हणजे इथं ट्रायल सगळे इथं आता बघा बरोबर चालू झालं. 1 वाजून 4 मिनटं इकडं चालू झालं आहे. इथलं मशीन 7 सेकंद, 5 सेकंद, 4 3 2 0 ऑन. इकडं चालू झालं स्टार्टर. स्टार्टरचा आवाज आलेला आहे, चालू झालेला आहे. आणि चालू झाल्यानंतर वरचा ह्याच्यामध्ये MECBचा सप्लाय किती आहे ते दाखवते, 436 आहे. मोटरचा ॲम्पियर दाखवत आहे. मोटर चालू झालेली आहे. 9.2 9.1 त्याचा ॲम्पियर करंट आहे. ऑनचा इंडिकेशन दाखवत आहे. ह्याच्यामध्ये ड्रायरन म्हणजे पाणी संपलं तर बंद होतं आहे. मगाशी आम्ही ती ट्रायल घेतली, ते ड्रायरनचा इंडिकेशन लागला होता. नंतर ओव्हरलोडचा इंडिकेशन म्हणजे 9 ॲम्पियरपेक्षा जास्त ॲम्पियर घ्यायला लागलं, काही मोटरमध्ये वाइंडिंगपासून जळू नये म्हणून तो ओव्हरलोडचा ते बंद करतो. अननेसरी याच्यामध्ये इतक्या फॅसिलिटी आहेत की हा कंट्रोलर जो आहे त्या कंट्रोलरमध्ये मोटरपासून मोटरचं टोटली प्रोटेक्शन आहे याच्यामध्ये.
आता 13 वाजून 1 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. बंदचा टायमिंग काय आहे राजू सर?
8.
8. आता समजा आधीमध्ये चालू करायचं असेल राजू सरांना, तर राजू सर हे जो स्विच आहे तो वर करतील यम. त्यांना आता माझ्यापेक्षा जास्त माहिती झालेली आहे. हे वर करतील. हे वर केल्यानंतर ह्या डिव्हाइसनं सुद्धा चालू होईल. ह्याच्यामध्ये सुद्धा टायमर आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला टायमिंग सेट करता येतं. हा पण टायमर कम कंट्रोलर आहे. आणि समजा ह्याचा काहीतरी बिघाड झाला तरी हा जो स्विच आहे, हा स्विच इथे यम मॅन्युअलमध्ये जर केलं तर रेग्युलर तुमचा स्टार्टर पूर्वीसारखं चालू आणि बंद इथूनही करता येईल. अशा प्रकारचे जुना जो टायमर आहे आणि ह्या टायमरमध्ये फार फॅसिलिटी आहेत, कारण एक जर टायमर खराब झाला तर दुसरा चालू होतो, दुसरा जर खराब झाला तर ह्या टायमर.